माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब यांचं पार्थिव आता राजूर येथे त्यांच्या मूळ गावी राजूर येथे त्यांच्या निवासस्थानी आता दाखल झालेलं आहे. आणि आपण पाहतोय माजी आमदार वैभव पिचड हे देखील आता निवासस्थानी कुटुंबासमवेत आहेत. पिचड कुटुंबियांना तसेच कार्यकर्त्यांना, नागरिकांना अश्रू अनावर झाले आहेत. आणि आत्ताची महत्त्वाची अपडेट समोर येते आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे थोड्याच वेळात राजूर येथे दाखल होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मधुकररावजी पिचड साहेब यांच्या अंत्यविधीला थोड्याच वेळात राजूर येथे दाखल होणार आहेत. त्यासोबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आता थोड्याच वेळात राजूर या ठिकाणी अंत्यविधीला दाखल होणार आहेत. राजूर येथे मधुकररावजी पिचड साहेब यांच्या मूळ गावी त्यांचा अंत्यविधी होणार आहे. आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे थोड्याच वेळात राजूर येथे दाखल होणार आहेत. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील थोड्याच वेळात राजूर येथे अंत्यविधीला उपस्थित राहणार आहेत.